आणि आता काही महत्त्वाच्या बातम्यांचा विस्तारानं आढावा घेऊयात. मुंबईत उत्साहात मॅरेथॉनला सुरुवात झाली आहे. बॉक्सर मेरीकॉमच्या हस्ते दिमाखात मुंबई मॅरेथॉनची सकाळी 5:30 सुरुवात झाली. देश विदेशातून जवळपास 46 हजार धावक या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले. तर 42 किलोमीटरच्या मुख्य मॅरेथॉनमध्ये अनेक नामवंत केनियाई आणि इथिओपियाच्या धावकांमध्ये स्पर्धा पाहायला मिळतेय. मॅरेथॉनचा उत्साह अगदी वाखाणण्याजोगा होता. मॅरेथॉनचं हे यंदाचं 16वं वर्ष आहे. मरीन ड्राईव्ह आणि वरळी सी लिंक या ठिकाणची दृश्य आपण सध्या पाहतोय. मुंबईमध्ये मॅरेथॉनचा उत्साह पाहायला मिळाला. मुंबई मॅरेथॉनला दिमाखात सुरुवात झाली. देश विदेशातील अनेक स्पर्धकांनी देखील यावेळी अगदी उत्साहाने सहभाग घेतलेला आहे. केनिया आणि इथिओपियाच्या स्पर्धकांमधला चुरस इथे बघायला मिळते. तर हाफ Marathon पुरुष स्पर्धेचा निकाल समोर येत आहेत. श्रेणू मुगाता प्रथम स्थानी, करण थापा द्वितीय, कालिदास हिरवे तृतीय स्थानी आहेत. बॉक्सर मेरीकॉमच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून या स्पर्धेला सकाळी 5:30 वाजता सुरुवात झाली आणि त्यानंतरची ही दृश्य आपण पाहतोय. मरीन ड्राईव्ह आणि वरळी सी लिंकची ही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. मुंबई मॅरेथॉनचं हे 16वं वर्ष आहे. वरळी सी लिंकला जेव्हा हे मुंबई मॅरेथॉनचे धावपटू पोहोचले तेव्हाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजेश शिंदे यांनी.
मुंबई धावते, होय, रन मुंबई रन. तुम्ही माझ्या मागे हे दृश्य पाहता आहात, वरळी सीलिंकची ही दृश्य आहे, जिथं सकाळी जी हाफ Marathon सुरू झाली होती त्या हाफ मॅरेथॉनचे धावपटू ज्या उत्साहात इथनं सीलिंकवरनं गेले होते त्याच्यापेक्षा दुप्पट उत्साहामध्ये त्या सीलिंकवरनं परततानाची दृश्य तुम्ही पाहताय. आणि आता हे धावपटू हाफ मॅरेथॉनचे हजारीमल सोमानी मार्गला जे टार्गेट आहे फिनिशिंग पॉईंट तिथे पोहोचतील. त्यासोबत तुम्ही रस्त्यात त्या दुतर्फा जी धावपटू पाहतात ते धावपटू Marathon अमेचर्स, ही जी Marathon सुरू झाली होती सकाळी 5:30 वाजता त्या मॅरेथॉनचे धावपटू आहेत. त्या धावपटूंचा मोठ्या जल्लोषामध्ये इथे ढोल ताशा पथकासह स्वागतही केलं जातं आहे आणि त्यापेक्षा जास्त उत्साहात जल्लोषामध्ये स्वतः धावपटू एनर्जीने धावतायत. या सीलिंगवरती अक्षरशः पावलांचा एक वेगळा नाच पाहायला मिळतोय आपल्याला. आणि ज्या सीलिंगवरती दररोज आपण चार चाकी वाहनांच्या जे इंजिनाची वाहनं पाहतो तिथं आज माणूस हा स्वतः धावतोय. आणि या मॅरेथॉनमध्ये फक्त मुंबईकरच नव्हे तर महाराष्ट्रातील किंबहुना देशातील परदेशातील धावपटूंनी सहभाग घेतलेला आहे. मोठ्या जल्लोषात ही मुंबई Marathon सुरू आहे आणि ही सीलिंगवरची दृश्य तुम्ही TV9च्या माध्यमातून अतिशय दर्शनीय अशी दृश्य तुम्ही पाहत आहात. आणि ही मुंबई Marathon खरंच म्हणावी लागेल की रन मुंबई रन, मुंबई धावते.
व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष मी राजेश शिंदे, tv9 Marathi, Mumbai.
आणि अगदी दिमाखात मुंबई मॅरेथॉनला सुरुवात झाली. सीएसटीहून आपले प्रतिनिधी विनायक डावरुंग आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडे जातोय. विनायक, काय सांगाल, अगदी दिमाखात अशा या मुंबई मॅरेथॉनला सुरुवात झाली, सध्याचे काय अपडेट्स?
ज्योती, बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर सध्या या ठिकाणी सुद्धा मुंबई धावताना आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई मॅरेथॉनची धून जी आहे ती या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळते. हा वेगळा ग्रुप जो आहे तो या मुंबई मॅरेथॉनमध्ये आपल्याला धावताना पाहायला मिळतोय. काही हँडिकॅप्स आहेत आणि त्याचप्रमाणे लहान मुलं सुद्धा काही हँडिकॅप आहेत. आपण जर पाहिलं तर प्रत्येक जण एक प्रत्येक स्तरातली लोक जे आहेत त्या मुंबई मॅरेथॉनमध्ये उतरलेले आहेत आणि प्रत्येक जण जो आहे तो आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रत्येक जण रन मुंबई रन अशा घोषणा दिल्या जात आहेत, कारण आपण जर पाहिलं तर दरवर्षी मुंबई मॅरेथॉनची धूम जे हे असेच आपल्याला पाहायला मिळत असते आणि आता या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात हा सगळा मुंबई मॅरेथॉनची मजा जी आहे ती या ठिकाणी प्रत्येक मुंबईकर आपल्याला घेताना पाहायला मिळतंय. सकाळपासूनच सकाळी 5:30 वाजता खऱ्या अर्थानं या मॅरेथॉनला सुरुवात झाली आणि आता ही Marathon जी आहे ती या ठिकाणी मधल्या टप्प्यावरती पोहोचलेली आहे. वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत मॅरेथॉनमध्ये, वेगवेगळे थीम घेऊन प्रत्येक जण जो आहे तो या मॅरेथॉनमध्ये उतरलेला आहे आणि साहजिकच जो आनंद आहे तो एक वेगळा आनंद, द्विगुणित करणारा आनंद प्रत्येक मुंबईकरांना या ठिकाणी मिळतोय आणि ते साहजिकच सगळे मुंबईकर या ठिकाणी आपल्याला घेताना पाहायला मिळत आहेत. ज्योती.
विनायक, मात्र आपण पाहिलं अगदी आता थोड्याच वेळापूर्वी हाफ मॅरेथॉनचा निकालही समोर आलेला आहे. तर 42 किलोमीटर मॅरेथॉनची जी सांगता आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी किती वेळ लागणार आहे आणि साधारणतः आता सध्या हे धावपटू जे सकाळी 5:30 ला निघालेले आहेत ते कुठपर्यंत पोहोचलेले आहेत?
ज्योती, आपण जर पाहिलं तर सध्या मी सुद्धा थोडासा मॅरेथॉनमध्ये सहभागी आहे, त्यामुळे धावण्याचा उत्साह मलाही आवरत नाही. त्यामुळे आपण जर पाहिलं तर 42 किलोमीटरची जी फुल Marathon आहे ती काही वेळातच या ठिकाणी संपूर्ण पोहोचणार आहे. परंतु सध्या आपण जर पाहिलं तर प्रत्येक जण या ठिकाणी आनंद जो आहे तो मॅरेथॉनमध्ये घेताना पाहायला मिळतोय. आपल्या सोबत क्या बताएंगे, कहाँ से आए आप और कितना एंजॉय कर रहे हैं आप?
मैं तो बॉम्बे सायन से आया।
ओके, तो कितना एंजॉय कर रहे हैं? पहली बार आए हैं कितने?
पहली बार आया।
पहली बार आए?
हाँ।
पहिल्यांदा आलेला आहे आणि तरी सुद्धा आनंद जो आहे आपण जर पाहिलं तर हे सगळे या ठिकाणी व्हीलचेअरवरती असले तरी सुद्धा त्यांच्या मनामध्ये सुद्धा उत्साह आहे, प्रत्येकाला आवड आहे या मॅरेथॉनमध्ये सहभागी होण्याची आणि प्रत्येक जण या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मी स्वतःही सहभागी आहे प्रत्येक सकाळपासून. आपण जर पाहिलं तर मुंबईमधला जो आनंद आहे तो एक वेगळाच आनंद आपल्याला पाहायला मिळत असतो आणि Marathon दरवर्षी असते, यंदा सुद्धा तेवढाच उत्साह या सगळ्या मुंबईकरांमध्ये, मुंबईच्या बाहेरून आलेल्या सगळ्या पार्टिसिपेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. ज्योती,
नक्कीच विनायक, तुम्ही असेच आम्हाला अपडेट्स देत राहा, तुमच्याकडून उरलेले अपडेट्स घेत राहू. मात्र तुर्तास दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद.
तर 16व्या मुंबई मॅरेथॉनला उत्साहात सुरुवात झाली आहे आणि या मॅरेथॉनमध्ये आघाडीचे धावपटू सेलिब्रिटींसह सर्वसामान्य मुंबईकरांनीही सहभाग घेतला. तर जयश्री शिंदे या पायानं अपंग असलेल्या मुलीनं 10 किलोमीटर मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतलाय. गेले काही वर्ष ही मुंबई मॅरेथॉनमध्ये सहभाग घेते. प्रत्येक मुंबईकरांनी धावलं पाहिजे असा संदेश ती देतीये.
मुंबई Marathon एक वेगळी अशी स्पर्धा असते. प्रत्येक जण यामध्ये आबालवृद्ध असेल, प्रत्येक जण मुंबईकर यामध्ये सहभागी झालेला असतो. जयश्री शिंदे आहेत, त्या सुद्धा आपल्या सोबत आहेत. या सध्या प्रत्येक मॅरेथॉनमध्ये सहभागी असलेल्याचा उत्साह त्या सुद्धा वाढवत आहेत. कारण आपण जर पाहिलं तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. जयश्री ताई, काय सांगाल, तुम्ही सुद्धा स्पर्धेमध्ये मॅरेथॉनमध्ये किती वर्षापासून धाव जाता?
मी 2017 पासून पिंकथॉन ग्रुपशी असोसिएट झाल्यापासून मी प्रत्येक मॅरेथॉनमध्ये धावते. Marathon हे काय आहे? एक पॅशन आहे. पॅशन आहे तुम्हाला तुमच्या डेस्टिनेशनमध्ये रीच करायचं. त्याच्यामध्ये तुम्ही हळूहळू स्वतःला विसरता आणि तुम्हाला एक ध्येय दिसतं की त्या ध्येयाला मला गाठायचंय आणि कुठल्याही परिस्थितीत त्याच्यात तुम्ही किती फास्ट आहात, स्लो आहात हे महत्वाचं नाहीये, त्याच्यात तुम्हाला कम्प्लीट करून अचीव करणं हे महत्वाचं आहे. आणि हेच माझ्यामध्ये आपल्या जीवनात पण असतं आणि तेच जीवन आपल्याला शिकवतं आणि Marathon आपल्याला पुश करतं त्याच्यासाठी.
काय तुम्ही काय सांगू शकता मुंबईकरांना, कारण प्रत्येक जण सहभागी झालेला आहे, परंतु तुम्ही सुद्धा सहभागी होताय, कारण एवढ्या वर्ष एक तुम्ही मुवमेंट त्यांची सुद्धा वाढवता प्रत्येक मुंबईकरांची. काय काय म्हणाल?
अरे उठा आणि चाला, mumbai फार सुंदर आहे, लागू दे पाय त्या जमिनीला आणि बघा काय एनर्जी तुम्हाला येते. थांबू नका, झोपू नका तुमच्या त्या बेडमध्ये, या माझ्या बरोबर.
साहजिकच आहे, प्रत्येक मुंबईकरांना धावणं गरजेचं आहे असा संदेश जयश्री शिंदे या ठिकाणी देताना पाहायला मिळतात. कारण mumbai सौंदर्य एक वेगळं आहे. प्रत्येकजण चौपाटीवर जरी सकाळचं जॉगिंग करत असलं तरी आपण जर पाहिलं तर ह्या जयश्री शिंदे आहेत, त्या पायाने जे आहेत ते हँडिकॅप असल्या तरी सुद्धा या मॅरेथॉनमध्ये त्या 10 किलोमीटरची ही Marathon आहे त्यामध्ये धावताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन खडक सोबत विनायक डावरू, TV9 Marathi, Mumbai.
अनेक मुंबईकरांनी आणि स्पर्धकांनी या मुंबई मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला. तर 10 किलोमीटर Marathon स्पर्धेत सहभागी झालेल्या धावपटूंशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांनी.
टाटा मुंबई Marathon 2019 आपण जर पाहिलं तर मुंबईतल्या गेल्या अनेक मॅरेथॉनचा इतिहास असाच आहे आणि प्रत्येक जण मुंबईकर जे ह्या मॅरेथॉनमध्ये धावत असतो. आज सुद्धा अशीच Marathon सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे. मुंबईकर जे आहेत त्या मुंबईच्या रस्त्यावरती सकाळच्या गुलाबी थंडीत धावताना आपल्याला साहजिकच पाहायला मिळते. प्रत्येक जण जो आहे तो या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेला आहे आणि त्याचा आनंद जो आहे तो घेताना पाहायला मिळतात. आपण काही मुंबईकर जे आहेत ते असेच या मॅरेथॉनमध्ये धावतायत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. साहजिकच सर, कितने साल से आप Marathon में भाग रहे हैं, क्या बताएंगे?
लॉन्ग डिस्टेंस रनर हूँ और 5000 10,000 करता था. ये 50th year है मेरा, तो मैं चाहता था कि इस साल 10 किलोमीटर्स करे और नेक्स्ट ईयर मैं हाफ Marathon के लिए तैयारी कर रहा हूँ मैं.
पुढच्या वर्षी हाफ मॅरेथॉनसाठी ते तयारी करतायत. प्रत्येक जण अशाच प्रकारे आपल्याला या मॅरेथॉनमध्ये धावताना पाहायला मिळतंय. अंकल, क्या क्या बताएंगे, ये कितने साल से आप भाग रहे Marathon में mumbai में, कैसा कैसा?
मैं तो mumbai मेरी दूसरी सेकंड टाइम है. लास्ट टाइम मैंने 21 किया था, आज मैं 10K कर रहा हूँ. मैं एक फिनिशर मैग करके एक ऑनलाइन मैगजीन का रिप्रेजेंटेटिव हूँ और उनके लिए इवेंट करने के लिए आया हूँ. रनर के साथ भाग के साथ में वीडियो ले लेंगे और हमारा मैगजीन में पोस्ट करेंगे.
ही 10 किलोमीटरची Marathon आहे, त्यामध्ये सुद्धा प्रत्येक मुंबईकर जो आहे उत्साहात या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामन खडक सोबत विनायक डावरुंग, tv9 Marathi, Mumbai.